नमस्कार, RBM वृत्तवाहिनीला मुलाखत देतो. मौजे सुलतानपूर ते वडोद खुर्द मार्गे बाजार सावंगी या 8 किलोमीटर रस्त्याचे काम 6 महिन्यापूर्वी सुरू करण्यात आले होतं, परंतु ते काम निकृष्ट दर्जाचं असल्यामुळं मी संबंधित विभागाला, संबंधित कार्यालय, उपअभियंता कार्यालय खुलताबाद या कार्यालयाला मी तक्रार केली होती की हे काम अगोदरचं जे काम आहे, आता नव्यानंच काम परत मंजूर आहे, परंतु त्या पूर्वीच्या कामावरच थातूर माथूर काम सुरू असून सुरुवातीला त्यांनी काही अंश काही काळासाठी त्यांनी काम थांबवलं होतं मधल्या काळात, परंतु आता परत नवीन काम चालू केलं त्यांनी. परंतु त्या कामात कुठल्याही कामाचा दर्जा नाही आहे. ते काम थातूर माथूर सुरू असून बोगस काम, पूर्ण काम बोगस आहे. पहिल्याच कामावर त्यांनी थातूर माथूर JCB फिरवून काम चालू केलेलं आहे. याची तक्रार मी कालच संबंधित विभागाला दिलेली आहे. त्या अनुषंगानं सदर कार्यालयांनी
नाही नाही नाही, डांबर रोडचं घ्या ना. डांबर रोडला त्यांना JCB उकरून
पहिल्याच रोडला त्यांनी JCBनं उकरून थातूर माथूर ते काम चालू केलेलं आहे.
डांबरीकरणाला.
डांबरीकरणाला त्यांनी थातूर माथूर वळण देताना संबंधित विभागांनी यात कुठल्याही प्रकारे लक्ष न दिल्यामुळे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित यंत्रणा यांचे मिलीभगत सुरू असून संबंधित यंत्रणा यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आता कालच मी तक्रार केलेली आहे कामाची, पण पूर्वीच्या कामावर त्यांनी JCBद्वारे थोडंसं उकरून त्या त्या संबंधित जुन्या रोडला ओरबडून काढलेलं आहे आणि थातूर माथूर त्यांनी बाजूच्या साईडला खडी टाकलेली आहे. त्या थोडेफार त्यांनी ते डांबरण करण्याचं काम करण्याऐवजी त्यांनी थोडीशी खडी टाकलेली आहे आणि बाजूच्या साईड पंख्यासुद्धा त्यांनी काही भरलेले नाही आणि कामाची रुंदी आणि लांबी किती आहे हेच कळण्याचं झालेलं आहे. म्हणून त्या विभागाला मी 2 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी, 2 ते 4 महिन्यापूर्वी संबंधित विभागाला कामाच्या मागणी मी केली होती की मला ह्या कामाचं इस्टिमेट द्यावं, परंतु त्या विभागाने आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही. ना मला इस्टिमेट दिलं ना कुठे त्या कामावर त्यांनी बोर्डसुद्धा लावण्याची मी सूचना केली होती माझ्या निवेदनावर, पण ते निवेदन देताना त्यांनी त्या निवेदन बघितलंच नाही. मी त्यांनी वाट बघितली ह्या संमती यंत्रणेची, परंतु कुठल्याही त्यांनी माझ्याशी पत्रव्यवहार केलेला नाही. म्हणून सरासरी हे काम टोटली बोगस काम आहे. म्हणून त्वरित हे काम कुठल्याही परिस्थितीत डिपार्टमेंटनं काम हे बंद केलं पाहिजे. मी काल सूचना केली त्यांनी आणि आता मी त्यांना डेडलाईन दिलेली आहे.
मग समय
त्यांनी जर आता ह्या कामाकडे लक्ष न दिलं नाही संबंधित यंत्रणेने, तर मी बेमुदत उपोषण चालू करणार आहे. माझ्या पक्षाच्या वतीने मी RPIच्या वतीने मी त्यांना निवेदन दिलेले आहे की तुम्ही जर कामाकडे लक्ष दिलं नाही या रोडवर मौजे सुलतानपूर ते वडोद खुर्द मार्गे बाजार सावंगी या 8 किलोमीटर रस्त्यावर त्यांनी जर आता लक्ष दिलं नाही तर लोकशाही मार्गाने मी आंदोलन कुठल्याही परिस्थितीत चालू करणार आहे. म्हणून मी एवढं सांगू इच्छितो, याची तात्काळ दखल घेण्यात यावी.